नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये इनवेल बोर ज्यांना घ्यायचा आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण योजना घेऊन आलेलो आहोत. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत इनवेल बोर म्हणजेच आडवा बोर, विहिरीमधला आडवा बोर जर घेतला तर तब्बल 20,000 रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांना शेती करत असताना सर्वात महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजेच पाणी. आणि आपल्याला शेती पिकासाठी चांगल्या प्रमाणात पाणी उपलब्ध असल्यास शेती आपण कोरडवाहू जमिनीमध्ये सुद्धा सोनं पिकवू शकतो. तसेच जमिनीतील ओलावा टिकवून ठेवण्याच्या दृष्टिकोनामधून आणि शेतकरी बांधवांना शाश्वत सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजना यासाठी राबवली जात आहे. तर या योजनेचं नाव कृषी स्वावलंब योजना असे आहे. तर या योजनेअंतर्गत इनवेल बोर म्हणजेच आडवा बोर ज्याला घ्यायचा असेल तर सरकारकडून अनुदान दिले जात आहे. आणि याच विषयामधील सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी त्यांच्या शेतामध्ये पाण्याची बारमाही उपलब्धता असावी यासाठी विहीर होतात, पण बरेचसे शेतकरी बांधवांना पाणी लागत नाही आणि याचा परिणाम काय होतो तर शेतकरी बांधवांचा पैसा हा वाया जात असतो. तसेच विहीर खोदकाम केल्यानंतर विहिरीला पाणी लागलेलं नसेल अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विहिरीमध्ये आडवे बोर घ्यावे लागतात आणि या आडवे बोर घेतल्यानंतर विहिरीला पाणीसुद्धा येते हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून शेतकरी बांधवांना जुन्या विहिरी दुरुस्तीसाठी शासनाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजनेमधून जुन्या विहिरीमध्ये इनवेल बोर घेण्यासाठी अनुदान दिले जात आहे. मित्रांनो, यासाठी शासनाकडून तयार केलेल्या महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला 20,000 रुपये अनुदान पाहिजे असेल तर तुम्हाला महाडीबीटीच्या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार आहे. त्याची माहिती आपण समोर बघू. तर मित्रांनो, यामध्ये अर्ज कसा सादर करायचा हे देखील आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर इनवेल बोरसाठी लागणारी पात्रता म्हणजे तुम्हाला जर ही योजना पाहिजे असेल तर तुम्हाला याच्यासाठी काय काय पात्रता लागेल ते बघू मित्रांनो. तर नंबर 1 आहे, अर्जदार हा अनुसूचित जात प्रवर्गातील असणे गरजेचं आहे. म्हणजेच SC कॅटेगरीमधील असं असू शकतो तो. तर नंबर 2 आहे, लाभार्थ्याकडे जातीचा दाखला असणे गरजेचे आहे. म्हणजेच लाभार्थ्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. नंबर 3 आहे, अर्जदाराकडे त्याच्या शेत जमिनीचा सातबारा आणि नमुना नंबर 8 हा उतारा असणे गरजेचा आहे. नंबर 4 आहे, अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न मर्यादा ही 1.5 लाखाच्या आत असावी. म्हणजेच वार्षिक जे उत्पन्न असते तुमचं ते कमीत कमी 1.5 लाखाच्या आत असणे गरजेचे आहे. तर नंबर 5 आहे, अर्ज करायचा असल्यास कमीत कमी 0.20 हेक्टर आणि जास्तीत जास्त 6 हेक्टरपर्यंत जमीन असणे आवश्यक आहे. याच्यावर जर असेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला भेटू शकत नाही मित्रांनो. तर हे आहेत पात्रता. तर याच्यासाठी इनवेल बोर म्हणजेच आडवे बोर विहिरीमध्ये घ्यायचे असेल तर लागणारे कागदपत्रे बघू तुम्हाला. तर आवश्यक कागदपत्रामध्ये नंबर 1ला आहे ग्रामसभेचा ठराव असणे गरजेचं आहे. नंबर 2 आहे जमीन असल्याबद्दलचा तलाठी यांच्याकडील प्रमाणपत्र, म्हणजेच तलाठ्याची सही शिक्का असणे गरजेचं आहे, तुमच्याकडे जमीन आहे म्हणून. नंबर 3 आहे विहीर असल्याबद्दलचं प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे, म्हणजेच विहीर चतुर्सीमा प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. नंबर 4 आहे भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील रिपोर्ट असणे गरजेचं आहे. नंबर 5 आहे अर्जदाराचे 100च्या बॉन्डवर शपथपत्र असणे गरजेचं आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याकडे तुम्ही 100 रुपयाचा बॉन्ड घेऊन त्यावर तुमचे शपथपत्र तयार करून नोटरी, म्हणजेच त्याला नोटरी म्हणतात, आणि तुमची सही शिक्का घेऊन तो बॉन्ड तयार करा. नंबर 6 आहे तहसीलदार यांच्याकडील मागील वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजेच तहसीलदाराकडून तुम्ही कमीत कमी एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला म्हणून तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते बघू मित्रांनो. तुम्ही अर्ज कसं करता, सर्वात अगोदर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये mahadbt.maharashtra.government.in या वेबसाईटवर यायचे आहे. त्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला 23 रुपये इतका शुल्क भरावा लागणार आहे, म्हणजे ते फॉर्म भरताना गेल्या गेल्या नाही. तर अगोदर तुमची नोंदणी नसेल तर तुम्ही नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन करा आणि त्यानंतर तुम्ही लॉग इन करून लॉग इन केल्यानंतर अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. म्हणजे त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला एक ऑप्शन भेटेल, अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील विशेष योजना हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढे जायचं आहे. त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला एका कॉर्नरमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये बोरिंग हा ऑप्शन, इनवेल बोरिंग हा ऑप्शन निवडून अर्ज दाखल करावा लागणार आहे. या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला 23 रुपये भरल्यानंतर तुमचा अर्ज सबमिट केला जाईल आणि तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला या योजनेचा जो परतावा आहे 20,000 रुपये तो भेटेल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.